मी मनीषा काळे. ही ज्ञानेश्वरी मी लिहायला घेतली तर 19 जानेवारीला आणि 19 जानेवारी 23ला आणि आता संपली आहे माझी 22 डिसेंबरला म्हणजे 23, म्हणजे 11 महिन्यात माझं हे पूर्ण झालं आहे. ही ज्ञानेश्वरीचीच कृपा आहे की त्यांनी माझ्याकडून ही लिहून घेतली आणि असाच आशीर्वाद त्यांचा नेहमी माझ्याशी असो, बस हीच इच्छा आहे. नमस्कार.
अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी ग्रंथ पूर्ण केलेला आहे. ते ज्ञानोबा माऊलींनीच त्यांच्याकडून लिहून घेतलेलं आहे. सर्वांना ही संधी दिल्याबद्दल आयोजकाचे खूप खूप धन्यवाद.